इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांच्या विजयासाठी पेण शहर काँग्रेस कमिटी अध्यक्ष प्रवीण पाटील यांनी अतोनात मेहनत घेतली असल्याचे चित्र दिसून आले. पेण शहरातील प्रभाग क्रमांक दोन मध्ये त्यांनी रात्रीचा दिवस करून काम केले. प्रवीण पाटील हे एवढ्यावरच थांबले नाहीत तर पेण शहरातील प्रत्येक वॉर्डात जाऊन नागरिकांसोबत संपर्क साधत होते. ज्याप्रमाणे त्यांनी शहरात काम केले त्याचप्रमाणे गाव पातळीवर असलेले नातेवाईक, मित्रपरिवार यांना स्वतः जाऊन भेट घेऊन इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांना मतदान करण्यासाठी प्रोत्साहित केले. प्रवीण पाटील यांनी घेतलेली मेहनत नक्कीच फळाला येणार असल्याचा विश्वास त्यांच्या निकटवर्तीयांकडून व्यक्त होत आहे. प्रवीण पाटील यांची मेहनत पाहता ते अनंत गीते यांच्या विजयाचे शिल्पकार ठरू शकतात. Janoday करिता विनायक पाटील, पेण.